Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो नवीन आपल्याला एक आनंदाची बातमी आलेली आहे आणि आनंदाची बातमी म्हणजे अशी की जे अनुभव प्रमाणपत्र आहे युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी एक लाख दहा हजार विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रभर जे प्रशिक्षणार्थी होते आणि त्यांना अनुभव प्रमाणपत्र देण्यात येणार आहे आणि ते अनुभव प्रमाणपत्राचा जे शासन निर्णय आहे तो शासन निर्णय आणि परिपत्रकसुद्धा कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाने काढलेला आहे. ते कशा प्रकारचं आहे ते आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, मादानकामा रोड, हुतात्मा स्मारक चौक, नागपूर, मुंबईच्या संदर्भाने हे पत्र काढलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रति आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांचं हे परिपत्रक आहे. विषय समजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, विषय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून अंमलबजावणीकरता मेळावे आयोजित करण्याबाबत. संदर्भ शासन निर्णय जो चोवीसचा शासन निर्णय होता, नऊ सातचा जो जुलै महिन्यातला शासन निर्णय आलेला आहे, त्यानंतर तीस बाराचा हा शासन निर्णय आहे. त्यात समोर काय लिहिलेलं आहे बघा आपण. राज्यातील युवकांना त्याच्या प्र शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्याकरता संदर्भ क्रमांक दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली. आपल्या संदर्भ दोन येथील पत्रान्वये उक्त शासन निर्णयातील चार पॉईंट चार या अनुषंगाने योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रमाणपत्र देण्याचा नमुना मान्यतेस्तव प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्प आस्थापनेकडून घ्यावयाच्या प्रमाणपत्राचा नमुना जोडला आहे. सदर प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांना निर्गमित करताना पुढील कार्यपद्धतीचा अवलंब करा. हे परिपत्रक, हे जे प्रमाणपत्र आहे ते आपल्याला कधी मिळणार आहे ते बघा. महास्वयं पोर्टलवरील नोंदणीनुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांचे सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे अशा उमेदवारांना प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेच्या महास्वयं पोर्टलवर प्रोफाईलवर उपलब्ध करून द्यावे. जे आपली प्रोफाईल असणार आहे त्या प्रोफाईलवर तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. दुसरा मुद्दा आहे, सदर प्रमाणपत्र हे संबंधित आस्थापनेने त्यांच्या महास्वयं पोर्टलवर प्रोफाईलवर डाउनलोड करून घेऊन त्यांचा नाममुद नाममुद्रापत्रावर छापून सक्षम प्राधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात यावा. ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही विभागामध्ये काम करत आहात त्या जो काही प्राधिकारी असेल त्यांच्या सहीचा हा पत्र असणार आहे, आपला अनुभव प्रमाणपत्र असणार आहे. सदर प्रमाणपत्र उमेदवाराने व्यक्तिशः स्वीकारावे, त्याच व्यक्तीकडे ते दिले जाणार आहे. उमेदवारास व्यक्तिशः उपस्थित राहून प्रमाणपत्र स्वीकारणे शक्य नसल्यास त्याने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीची ओळख पटवून प्रमाणपत्र निर्गमित करावे. तर चौथा आहे, प्रमाणपत्र निर्गमित केल्यानंतर त्याची पोचपावती संबंधित आस्थापनेने जतन करावी. हे महत्त्वाचा मुद्दा आहे की जे तुम्हाला दिलेलं प्रमाणपत्र जे असणार आहे ते शासनाने तुम्हाला जतन करून ठेवायचं आहे, कारण येणाऱ्या काळात जे शंभर दिवसाचा जो आपला रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे, त्यामध्ये आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी जॉब मिळणार आहे अशी शाश्वती आपल्याला शासनाने दिलेली आहे. त्यानंतरचा मुद्दा, उपरोक्त कारवाई सर्व संबंधित निदर्शनास आल्या आणण्याबाबत आपल्या स्तरावरून स्वतंत्र कार्यवाही करावी. सर्व पात्र प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांचे प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर दहा कार्यालयीन दिवसात प्रमाणपत्र प्राप्त होतील. ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपत आहे त्या संपल्या दिवसापासून दहा दिवसानंतर आपल्याला हे प्रमाणपत्र मिळणार आहे. हे बघा, प्रदीप शिवतारे, कार्यासीन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांचं हे परिपत्रक आहे आणि हा जो नमुना आहे हा नमुना यानुसार असणार आहे. नमुना तुमचं प्रमाणपत्र यानुसार असणार आहे. विभागाचा लोगो असणार आहे या ठिकाणी, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा लोगो आणि यानुसार हा परि हा आपला प्रमाणपत्र असणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की यानंतर इथे तुमचं नाव, प्रशिक्षणार्थी, नंतर आधार नंबर आणि आपण कोणत्या डिपार्टमेंटमधून काम केलं ते, त्यानंतर आपलं जे कार्यासीन अधिकारी आहे त्यांचं ते परि हे असणार आहे, स्वाक्षरी असणार आहे. या प्रमाणपत्राबद्दलची सूचना दिलेली आहे या ठिकाणी बघा. सक्षम प्राधिकाऱ्याने स्वाक्षरीशिवाय प्रस्तुत प्रमाणपत्राचे वैध समजले जाणार नाही. प्रमाणपत्र हे त्या ठिकाणी सही असणंच गरजेचे आहे. घेतलेल्या प्रशिक्षणाच्या अनुभवाचे अनुभवाचे असून शिफारसपत्र म्हणून ग्राह्य पकडल्या जाणार नाही. लक्षात घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणतंही शिफारसपत्र हे पकडलं जाणार नाही. आपण जे शिफारसपत्र आयुक्ताच्या माध्यमातून काढण्यात येणार आहे, एक गैर हे चर्चा सुरू होती, त्यामुळे विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे की हे शिफारसपत्र नसणार आहे, फक्त अनुभवाचं प्रमाणपत्र असणार आहे. सदर प्रमाणपत्र हे अल्प कालावधी प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल देण्यात येत असून या आधारे संबंधित शासकीय नोकरीचा दावा करता येणार नाही. आपण जे विद्यार्थी परमनंट करा किंवा कार्यकाल वाढवा या संदर्भाने आपण जे बोलत होतो त्यामध्ये कोणताही नोकरीचा दावा शासनाला करता येणार नाही. हे फक्त अनुभवाचे प्रमाणपत्र आहे या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे, हा काही परमनंट जॉब नाही आहे, हा फक्त तुमच्यासाठी प्रशिक्षणार्थी एक शासनाने दिलेलं गाजर असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. ही माहिती आपल्याला कसं वाट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेटकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.